रत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून ते यवतमाळकडे मार्गक्रमण करतील दुसऱ्या दिवशी 24 तारखेला. तर आता म्हणजे अमरावतीमध्ये त्यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत व्हावं. हा कोणत्याही पक्षाचा कार्यक्रम नाही, हा राजकारणाच्या पलीकडे संपूर्ण देशाच्या अभिमानाचा कार्यक्रम आहे. आणि त्यामुळं सर्व पक्ष असो, प्रतिनिधी असो, मी खासदार बळवंतराव वानखडे यांच्याशी सुद्धा बोललो, मला वाटते आपण आमदारांशी बोलले इथल्या, तर आणि माजी खासदार नवनीत राणा यांच्याशी सुद्धा त्याची इन्फॉर्मेशन दिली. त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून सर्व नागरिकांना सुद्धा त्याची माहिती दिल्या जात आहे. आणि त्यामुळं आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझी हीच विनंती आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे ज्या ज्या महाराष्ट्राच्या परिसरातून जाते आहे त्याचं स्वागत मोठ्या प्रमाणात व्हावं. मुख्य सचिव जे आहे महाराष्ट्राचे त्यांना सुद्धा पत्र देण्यात आलं आणि त्यांनी तशा डायरेक्शन सुद्धा दिल्या. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना सुद्धा या संदर्भात अवगत करण्यात आलं आणि त्यांनी सुद्धा सूचना दिल्या की याचं मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात यावं. आणि म्हणून आपणा सर्वांना माझी विनंती राहणार आहे की जेव्हा ते येतील तेव्हा पंचवटी चौकामध्ये स्वागत करू 2 वाजता आणि त्यानंतर 5 वाजता भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्याच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं. सर्व लोकांनाही तशी माहिती द्यावी. त्याचप्रमाणे जो राजकमल चौकात कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला सुद्धा मोठ्या संख्येने सर्वांनी उपस्थित राहावं. या यात्रेचा उद्देश असा आहे की भगवान गौतम बुद्धांनी एक शांततेचा संदेश सर्व जगाला दिला होता आणि आज पूर्ण जगामध्ये भगवान गौतम बुद्धांचे अनुयायी, बौद्ध धर्माचे उपासक हे अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. आणि हा शांततेचा संदेश, हा जागतिक संदेश या तिन्ही देशामधून प्रसारित व्हावा आणि तोही सैन्य दलाच्या माध्यमातून प्रसारित व्हावा, हा याचा उद्देश आहे. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताने जे दाखवून दिलं की कोणतीही हिंसा सहन केल्या जाणार नाही, कोणतीही दहशतवादी कारवाई सहन केल्या जाणार नाही, त्या ऑपरेशन सिंदूर मधले सुद्धा आपले शिवसैनिक या यात्रेमध्ये आहे. ऑपरेशन सिंदूरच्या प्रभावीपणाचा संदेश सुद्धा या यात्रेच्या माध्यमातून दिल्या जाणार आहे. भारताची भूमिकाच ही राहिली आहे की संपूर्ण जगामध्ये शांती असली पाहिजे, संपूर्ण जगामध्ये मैत्रीचं वातावरण असलं पाहिजे, करुणेचं वातावरण असलं पाहिजे. जे पंचशील तत्व भगवान गौतम बुद्धांनी सांगितले त्याचं पालन झालं पाहिजे आणि या माध्यमातून, या यात्रेच्या माध्यमातून सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या माध्यमातून वृत्तपत्र प्रतिनिधी, त्याचप्रमाणे दूरचित्रवाणीचे सर्व सन्मान्य प्रतिनिधी यांच्या माध्यमातून व्हावं ही मी अपेक्षा व्यक्त करतो. या यात्रेसाठी श्री राहुल पाटील यांनी अगोदरपासून अतिशय मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. राहुल पाटील यांच्यासोबत चंद्रमोहनजी जाजोदिया हे अगोदरपासून जुडलेले होते आणि त्यांनी 2 वर्षापासून याची संपूर्ण मेहनत घेतली, कारण एवढ्या परवानग्या मिळवणं हे अतिशय कठीण काम आहे. हे अतिशय कठीण म्हणजे एवढ्या दिवसानंतर आता 18 तारखेला एमओडीचं पत्र आलं, मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सचं पत्र आलं, मेल आला आणि त्याच्यामुळे ती सुरू करता आली. सातत्याचा पाठपुरावा राहुल पाटील आणि चंद्रमोहन जाजोदिया यांनी घेतलं. त्यांचा मोठेपण आहे की त्यांनी सांगितलं की 2 महिन्यापासून मी जॉईन झाल्यामुळे मेल आला, परंतु मी 2 महिन्यापासून मला ही माहिती मिळाल्यानंतर मी यामध्ये विशेष रस दाखवला आणि ही यात्रा खरोखर फलीभूत व्हावी, कारण की हा विषयच असा आहे की भारताच्या अभिमानाचा विषय आहे. भगवान गौतम बुद्ध आणि भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या देशाने दिलेले, जगाला दिलेले 2 रत्न आहेत, 2 हिरे आहेत आणि त्याच्यामुळं या एवढ्या मोठ्या अभिमानाचा जो प्रसंग आहे त्यांच्या माध्यमातून सगळ्या जगामध्ये ज्ञानाचा संदेश, करुणेचा संदेश, शांतीचा संदेश, प्रेमाचा संदेश, अहिंसेचा संदेश हा सर्वदूर पसरला आहे. सर्वांमध्ये समानता असावी, समरसता असावी, हा संदेश पसरवण्याचं काम या यात्रेच्या माध्यमातून होणार आहे आणि म्हणून आपल्या माध्यमातून सर्वांनी या यात्रेमध्ये सहभागी व्हावं, आपल्या शूर सैनिकांचं स्वागत करावं अशी विनंती करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय हिंद. काही विचारायचं असेल तर आपण निश्चितच विचारू शकता. हे महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार हे राज्य आपल्या याच्यामध्ये घेतलेलं आहे. ही मोहीम प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या सागर दृष्टिकोन, ऍक्ट ईस्ट धोरण आणि बिमस्टेक यांचे तिन्ही याचं सहकार्याचं प्रतीक आहे. नेपाळचे तिन्ही सेवा दलाचे सैन्याचे उच्च पदस्थ अधिकारी पुढच्या टप्प्यामध्ये सहभागी होणार आहेत.
नागपूरमधून निघेल म्हणजे आपल्या इथलं काय कसं राहतं?
हा, आपल्या इथून म्हणजे आता इटरनरी आलेली आहे, ती तुम्हाला देऊ आम्ही इटरनरी. नागपूरवरून सकाळी 8 वाजता म्हटलं तर 10 वाजता निघेल, 2 वाजेपर्यंत आपल्या अमरावतीत पोहोचेल. आपण त्यांना पहिला दिवस असल्यामुळं त्यांना जेवण आणि विश्रांती, कारण सकाळच्या फ्लाईटने येणार आहे, ते विश्रांतीसाठी त्यांना थांबवलं आहे. आणि मग अमरावतीमध्ये त्यांचा सत्काराचा कार्यक्रम आपण घेणार, जे मी सांगितलं आता त्याप्रमाणे.
पहिले पंचवटी
त्यांची रॅली जी निघणार आहे, नाही, रॅली जी निघणार आहे त्या रॅलीचा मार्ग कसा राहील?
पहिले पंचवटी चौकात पहिल्यांदा स्वागत. हा, तर रॅलीचा मार्ग असा की पंचवटी चौकातून ते डायरेक्ट विश्रामगृहात जाते. विश्रामगृहामध्ये जेवण वगैरे झाल्यानंतर 5 वाजता निघून इथे येतील. इरविन चौकामध्ये म्हणजे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या यांच्या पुतळ्याला अभिवादन करतील आणि त्याच्यानंतर राजकमल चौकात येतील. राजकमल चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथे पुतळा राहील, त्याला अभिवादन केलं जाईल, त्यांचं स्वागत केलं जाईल आणि त्यांचा सत्कार केला जाईल आणि त्याच्यासोबतच त्यांची तुला पण केल्या जाईल. तिथनं मग ते हनुमान व्यायाम प्रसारक मंडळात जातील. हनुमान व्यायाम प्रसारक मंडळात त्यांना सलामी दिल्या जाईल. मग त्यानंतर ते पुन्हा विश्रामगृहामध्ये जातील. रात्रीचं जेवण आणि त्यांची विश्रांती होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता 8 वाजता भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बडनेरा इथे त्यांचं स्वागत होईल आणि तिथून मग ते यवतमाळ जातील. यवतमाळ नंतर त्याच दिवशी ते आदिलाबादला जाणार. आदिलाबाद नंतर ते त्याच दिवशी वारंगलला जाणार. वारंगल पहिला दिवस फक्त थोडासा हे केलं. 25 तारखेला वारंगलवरून राजमुंद्रीला जाणार. राजमुंद्री नंतर 26 ऑगस्टला राजमुंद्रीवरून विशाखापट्टणम, 27 August break day at Visakhapatnam, 28 ऑगस्टला विशाखापट्टणमवरून काकीनाडा, नंतर काकीनाडावरून विजयवाडा, 29 ऑगस्टला विजयवाडावरून अमरावती, म्हणजे तिकडची अमरावती तेलंगणात, नंतर अमरावतीवरून ओंगोल आणि 29 ऑगस्टला ओंगोलवरून तिरुपती, 30 ऑगस्टला तिरुपतीवरून चित्तूर आणि मग दुपारी चित्तूरवरून बेंगलुरू आणि 31 ऑगस्टला बेंगलुरू. अशा
23 ते 31 ऑगस्ट पर्यंत आहे समजा.
हा, 23 ते 31 ऑगस्ट हा पहिला टप्पा.
पहिला टप्पा.
किती वाहनं राहणार आहे?
किती मोटरसायकल राहणार आहे आणि किती अधिकारी?
नाही, त्याच्यामध्ये 9 या पहिल्या टप्प्यामध्ये आहे. 9 रॉयल एनफिल्डच्या हे राहतील, मिलिटरीच्या बाकीच्या त्यांचं संरक्षण वगैरे ती गाड्या वगैरे राहतील. 9 जण राहणार आहे. 9 जण कर्नलच्या दर्जाचे अधिकारी आहेत. आणि मग नंतर पुढच्या टप्प्यामध्ये श्रीलंकेचे किंवा नेपाळचे अधिकारी त्यांना जॉईन करतात.
ऑपरेशन सिंदूरवाले कोण आहे?
हा, आमच्याजवळ नावं आले आहे. एक कारगिलचे जे आहे कर्नल राजेश अडावळे, ते आपल्या अमरावतीचेच सुपुत्र आहे. नाव एक मिनिट, कारण का अजूनही काही लोकांच्या परवानगी याचा लहान आहे. हा, राजेश अडाऊ, सेना मेडल गॅलेंट्री अवॉर्ड, ते अमरावतीचेच आहे. तळेगाव आपल्या श्यामजीपणचे, अमरावतीच्याच मेडिकल कॉलेजमध्ये शिकलेले आहे. आता ते UN मध्ये पीस किपिंग फोर्समध्ये आहे, कॉंगोमध्ये कमांडिंग ऑफिसर इंडियन लेवल हे. नंतर आहे कर्नल प्रीतिंदर सिंग चौहान, हे सेना मेडल आहे, gallantry awardee, former director army adventure wing. पूर्ण डिटेल तुम्हाला पाठवतो. Doctor Pritinder Singh Chauhan, colonel, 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 पहिले कर्नल नाही, कर्नल प्रीतिंदर सिंग चौहान.
म्हणजे या 9 जणांमध्ये तर 3 देशाचे जण आहेत ना, त्या 9 जणांमध्ये 3 देशाचे लोक आहेत.
नाही, या नेपाळची आहे, नेपाळची परवानगी आहे. हा, हा, कारण की काही जणांच्या परवानग्या राहिल्या, म्हणून पहिल्यांदा आपण सुरू करून टाकतोय आणि मग नंतर ते जशा जशा परवानग्या येतील. राहुल लक्ष्मण पाटील जे कन्व्हेनर आहे, tri services tri nation Lord Buddha, हे कर्नाटकामधले. बाकीच्यांची नावं आल्याबरोबर तुम्हाला आम्ही करून देतो.
डॉक्टर साहेब, या रॅली काढण्यामागचा नेमका उद्देश काय आहे?
नेमका उद्देश असा आहे की तिन्ही म्हणजे भगवान लॉर्ड बुद्धाचा संदेश, शांततेचा, प्रेमाचा, करुणेचा संदेश हा सगळीकडे पोहोचला पाहिजे. आणि ती दीक्षाभूमीवरून निघते आहे की कारण की भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी सम्राट अशोकाच्या नंतर मोठं धम्म प्रवर्तनाच्या माध्यमातून बौद्ध धर्माचं काम केलं आणि हा संदेश तीन देश जे प्रामुख्याने आहे, बाकी ते इतर देशामध्ये भगवान गौतम बुद्धाचा बौद्ध धर्म आहे, परंतु नेपाळ, श्रीलंका आणि भारत या तिन्ही देशाच्या सैन्याचा संयुक्त उपक्रम म्हणून शांततेचा संदेश देण्याकरता, जागतिक शांततेचा संदेश देण्याकरता या रॅलीचं.